वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण फलटण तालुक्यातील ताथवडा इथे आलेलो आहे. हे एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि त्यांना आपण या ऊसाच्या पिकासाठी याच्यामध्ये आंतरपीक म्हणजे कांदा होता आहे का नाही?
हा, कांदा होता.
साहेब, तुमचं नाव सांगा बरं.
भरत दशरथ अहिरेकर, ताथवडा, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
मुक्काम पोस्ट. हां, बरं, आपण आता ह्या ऊस किती महिन्याचा झाला आहे आपला?
दहा महिन्याचा.
याच्यात आंतरपीक कांदा होता ना?
कांदा होता.
तर अं, तुम्ही आपल्याला आळवणी केली होती या ऊसाला आपण आणि फवारणी पण केली होती, एक दोन फवारणी आणि आळवणी केली होती.
हा. हो.
तर तुम्हाला एकंदरीत ह्या रिझल्ट कसा वाटतोय की बाबा तुम्ही पहिले ऊस करत होता त्यापेक्षा आता आहे ना चांगला?
त्याच्यापेक्षा एक नंबर रिझल्ट आहे. हा.
आता हा किती महिन्याचा ऊस आहे? दहा महिन्याचा ऊस आहे.
दहा महिन्याचा. हा.
तर अं, शेतकरी मित्रांनो, पहा आता हे ऊस समोरच आहे आणि क- तुम्ही आपण हे जे प्रोडक्ट देतोय तर तुम्ही त्या जेव्हा म्हणजे कांद्याला किंवा आपण ऊसाला दिले त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतो?
एक नंबर आहे.
रिझल्ट चांगला आहे ना?
हा.
आणि आपण स्वतः येऊन मार्गदर्शन करतोय, बघतोय.
हा.
तर अं, हे पहा शेतकरी मित्रांनो, दाखवा जरा, हे दहा महिन्याचा ऊस आहे आणि त्याची उंची जर पाहिली शेतकरी मित्रांनो, उंची जर पाहिली तर जवळजवळ एक पंधरा ते वीस फूट आहे बघा. हे पहा, अशी असं खालून वरपर्यंत असं दाखवा. आणि हे पेऱ्यातली हे बघा, हे अंतर किंवा त्याची जाडी, आता आपण त्यांना पोटॅशियम सोनाईट आणि आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट हे साईजसाठी देणार आहोत. तर असं दाखवा, असं साईडने दाखवा. शेतकरी मित्रांनो, ऊस पहा तुटायला आलेला आहे, तरी त्याची ग्रेनरी पहा वर शेंड्यापर्यंत अगदी हिरवागार आहे.